तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. इतक्या जवळ येऊन निव्वळ एक विजय मिळवून राजे राजगडावर वापस जाणार नव्हते. कारतलब खानाची फजिती करून राजांनी आपला मोहरा कोकणाकडे वळवला. कोकणाची मक्तेदारी असलेली आदिलशाही आम्ही लावून दिलेल्या आगीत अजून होरपळत होती. अंतर्गत बंडाळीने आतून बाहेर पोखरली होती. इनामदारीने मोहीम राबवून सुद्धा आरोप आणि अपमान झाल्याचे सिद्धी जोहरने कर्नाटकात जाऊन स्वतःला मोगलांचा सरदार म्हणून घोषित केले होते आणि अप्रत्यक्षरित्या आदिलशाही विरोधात बंड पुकारले होते. खुद्द आदिलशाह त्याचा समाचार घेण्यासाठी त्याच्यावर चालून गेला. शेवटी त्याच्यासोबत दिलजमाई करून आदिलशहाने त्याला विष देऊन मारून टाकले. सिद्धी जोहरचा बदला पूर्ण झाला. आमचा शिवा बाजीप्रभू आणि 300 बांदल सैनिकांच्या बलिदानाचा बदला राजांनी अनोख्या पद्धतीने घेतला. आदिलशाही दरबारात सुरू झालेल्या आणि विकोपाला गेलेल्या ह्या कुटील राजकारणाला बडी बेगम जिम्मेदार आहे असे मानून जवळपास सर्व सरदार बड्या बेगमला पाण्यात बघू लागले, तिचा तिरस्कार करू लागले. काही सरदार तर तिच्या जीवावर उठले होते. इथे राहिलो तर आपल्या जीवाला धोका आहे असे समजून तिने विजापुर आणि आपले कुटील राजकारण सोडले आणि मक्का मदिनेला यात्रेसाठी निघून गेली. स्वराज्याचा एक एक दुश्मनांचा ऐहिक आणि राजकीय अंत होत होता. जे उरले होते त्याचा हिशोब आम्ही चुकता करणार होतो. विश्वासने राजापूरच्या वखारीचा नकाशा माझ्याकडे आणून दिला. पन्हाळ्याच्या वेढ्यात निर्भीडपणे आणि अभिमानाने इंग्रजी बावटा लावून आपल्या खास तोफा पन्हाळ्यावर डागणाऱ्या इंग्रजांचा हिशोब अजून बाकी होता. राजे राजापुराकडे वळाले. वाटेत विशाळगडाच्या पायथ्याला आमची वाट रोखून धरणाऱ्या जसवंत दळवीचे पालवण लागले. राजांच्या आदेशाने पालवण लुटले गेले, जाळून खाक केले. जसवंत मात्र कसाबसा जीव वाचवून पळून जाण्यात यशस्वी ठरला. हेराने त्याला पाठलाग केला तेव्हा तो संगमेश्वरला सूर्यराव सुर्वे या आपल्या मित्राकडे जाऊन लपून बसल्याची खबर मला मिळाली. राजाने तुर्तास त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि आम्ही राजापूरकडे वळलो. राजे 5000ची फौज घेऊन आमच्यावर चालून येत आहेत हे कळल्यावर इंग्रज त्यावेळी मात्र स्वतःहून नजराने घेऊन सामोरे आले.
पन्हाळ्याला तोफा घेऊन आलेल्या आणि वखारीचा प्रमुख हेनरी रेग्विंटन आपले साथीदार फिलिप गिफर्ड, रिचर्ड टेलर आणि रेनॉल्ड टेलर सोबत सामोरा आलेला पाहून राजांचा राग अनावर झाला. राजांच्या डोळ्यासमोर इंग्रजी बावटा लावून तोफा डागण्याचा तो प्रसंग काही केल्या हटत नव्हता. राजाने तत्काळ आदेश दिले आणि चौघांना कैद केले गेले. राजांचा संताप शिगेला पोचला होता. राजांनी संपूर्ण वखार लुटली, परंतु इंग्रज महाचतुर होते. त्यांनी संपत्ती कुठे दडून ठेवली हे काही केल्या कळेना. त्यांची संपत्ती हाती येईना. इंग्रज आपली संपत्ती राजांच्या हाती लागली नाही म्हणून खुश होते. राजांनी मला इशारत केली. इंग्रजांची हमाल मंडळी एका कोपऱ्यात उभी होती. त्यातल्या एकाला मी जवळ बोलावून घेतले. तो अदबीने राजांपुढे येऊन उभा राहिला. इंग्रजांच्या काही ध्यानी येत नव्हते. पाखरू दाना शोधायला आलाय. माझ्या तोंडातून हे वाक्य बाहेर पडताच तो माझ्यापुढे कमरेत वाकला. त्याला परवलीची खूण पटली होती. राजांना त्याने त्रिवार मुजरा केला. इंग्रजांच्या अजूनही ध्यानी येत नव्हते तिथे काय प्रकार सुरू आहे. इंग्रज ज्याला मागच्या एका वर्षापासून त्याची वखार झाडणारा साधुराम समजत होते तो हमाल नसून माझा विश्वासच्या गोठ्यातील मर्जीतील हेर साधुराम होता. तो राजापूरच्या वखारीत वखार झाडणाऱ्या हमालाचे काम मागील एका वर्षापासून करीत होता. साधुराम याच दिवसासाठी तेथे काम करीत होता. इंग्रजांनी वखारीच्या खाली सगळी संपत्ती लपून ठेवली आहे अशी चोख खबर त्याने आम्हाला दिली. राजांचा आदेश सुटला आणि संपूर्ण वखार मावळ्यांनी कुदळीने खणून काढली. वखार उद्ध्वस्त करून टाकली. तिथे अमाप संपत्ती मिळाली. जमिनीतून पुन्हा ठेवलेले 25,000 होन रोख मिळाले. सोबतच वखारीतून मिळालेल्या उंची कापड, मसाले, रत्ने इत्यादी वस्तूंची तर मोजदाद करता येत नव्हती. इंग्रजांची पाचावर धारण बसली. त्यांचा अधिकारी साधुरामकडे आला आणि इतर हमालांकडे रागाने बघत होता. परंतु आता त्याचा काही उपयोग नव्हता. विश्वास आणि विश्वासचा खरा हेर साधुरामने खास कामगिरी पार पडून इंग्रजांना सुन्न करून सोडले होते. या साधुरामने पूर्वी रुस्तम ए जमानचे सर्व रहस्य मला कळवले होते. इंग्रजांची प्रौढी त्यामुळे जिरली होती. कैदी बनवलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांना वासोट्याच्या किल्ल्यात बंदी म्हणून पाठवून दिले गेले. इंग्रजांची जात संपूर्ण जगात अतिशय चतुर म्हणून ओळखली जात होती, परंतु इथे त्यांचा सामना शिवाजी राजा या मुत्सदी राजाशी होता. त्या दिवसानंतर इंग्रज राजांना घाबरून राहू लागले.
शिवाजी राजा कधी कुठली चाल चालेल आणि शत्रूला चितपट करेल याचा अंदाज कोणालाच लागू शकत नाही. अशा त्यांच्या गोठात रंगू लागलेल्या चर्चा सुद्धा माझ्यापर्यंत येत होत्या. कारण ऐनवेळी इंग्रजांना सुन्न करण्यासाठी पसरलेले असे बरेच साधुराम त्यांच्या अवतीभोवती फिरत होते, याची त्यांना कधीच कल्पना येणार नव्हती. शास्ता खान पुण्यात येऊन 3 वर्षे झाले होते. उंबरखिंडीच्या पराभवानंतर काही दिवस शांत बसलेले शास्ता खान नंतर उफाळून उठला. त्याने नामदार खानला कल्याण भिवंडी घेण्यास पाठवले. नामदार खानला अडवायला त्यावेळी तेथे कोणीच नव्हता. कल्याण भिवंडी आपसूक नामदार खानच्या हातात आले. नामदार खानने तिथे प्रचंड फौजेच्या चौक्या बसवल्या. चौल आणि रहीमपूरला प्रत्येकी 12,000 आणि 7,000 मोगल सैनिकांच्या चौक्या पडल्या. पावसाळ्यात व्यत्यय येऊ नये म्हणून मुघल फौजेने तिथे चक्क घरे बांधायला सुरुवात केली. या खबरा अस्वस्थ करणाऱ्या होत्या. त्यांना तिथून हटवणे, त्यांचा प्रतिकार करणे अगदी जिगरीचे झाले होते. नेतोजींना हेरापर्यंत मी तसा संदेश पाठवला. नेतोजी सरफराज खान आणि नामदार खानावर चालून गेले. सहसा कधी हार अपयश न येणाऱ्या नेतोजींचे तिथे मोठा पराभव झाला. इतकेच नव्हे तर गनिमी कावा मनात ठेवून माघारी फिरणाऱ्या नेतोजींचा नामदार खान आणि सरफराज खानने न थकता पाठलाग सुरू केला. त्यावेळी मुघल सैन्य अफाट होते. नेतोजींची त्यांच्या हाती लागले असते तर त्यांना परवडणारे नव्हते. दिवसाला 40-40 मैल धावपळ करून ही मुघल सैनिक त्यांचा पिच्छा सोडायला तयार नव्हते. धावत्या नेतोजींची कुमक पुरवणे देखील राजांना शक्य होईना. तेव्हा राजांनी एक नामी शक्कल लढवली. राजांचा निरोप मी महादेव मार्फत नेतोजींना पाठवून दिला. दुसरीकडे राजांनी आपला वकील रुस्तम ए जमानकडे पाठवून दिला. राजांच्या आदेशानुसार नेतोजी विजापूरच्या दिशेने धावू लागले. नामदार खान आणि सरफराज त्यांच्या मागून विजापुर प्रांतात शिरले. मुघल आपल्यावर चालून येतील की काय या भीतीने आदिलशाहीने आपल्या कुटुंबासहित फक्त 100 घोडेस्वार घेऊन बंकापूर दिशेने पळ काढला. नेतोजीवर आलेले संकट आता आदिलशाहीवर येऊन ठेपले आणि तेव्हा रुस्तमे जमानला नमते घेऊन मुघलांशी तह करावा लागला. यात रुस्तमे जमानने नामदार खान सरफराज खानाला कित्येक दिवस खिळवत ठेवले. नेतोजी तेवढ्या वेळेत कुठच्या कुठे निघून गेले. रुस्तमे जमानने त्या दोघांशी नेतोजीचा पाठलाग करून काही फायदा होणार नाही, तुम्ही आयुष्यभर त्याचा पाठलाग केलात तरी तुमचीच ताकद खर्ची पडेल असेही सांगितले. नेतोजी तेवढ्यात सुटले आणि आदिलशाही सुद्धा वाचली. शास्ता खान वरवर शांत दिसत असला तरी तो अतिशय विचारी, विवेकी आणि हुशार सेनापती होता. विश्वासने पुण्याच्या गोठ्यातून पाठवलेल्या त्या खबरेवरून तसा मला विश्वास पटला. शास्ता खान सिंहगडाच्या दिशेने रोज आपले लोक पाठवत आहे अशी ती खबर होती. सिंहगडाच्या इतक्या जवळून राहून शास्ता खानाला सिंहगड घेऊ न वाटता तरच नवल होते.
परंतु चाकणसारख्या भुईकोटाच्या तटाला हात लावून आपले हात भाजवून घेतलेल्या शास्तखान सिंहगडासारख्या गडकोटाला हात लावण्याची हिंमत करू शकत नव्हता. म्हणून यावेळी सिंहगड फंद फितुरीने किंवा किल्लेदार विकत घेऊन गड ताब्यात घ्यायचा असा त्याचा मानस मला समजला. राजांना लागलीच ती खबर देऊन मी सावध केले. सिंहगड अशा प्रकारे हातातून जाणे म्हणजे खऱ्या अर्थाने पुणे प्रांत आपल्या हातून निसटणे होय. राजांना या गोष्टीचे संपूर्ण गांभीर्य होते. राजाने सिंहगडाच्या किल्लेदाराची भेट घेण्याची आणि त्याला सावध करण्याची जबाबदारी प्रधान पेशवे मोरोपंत यांच्यावर सोपवली. अर्ध्या रात्री मोरोपंत आणि मी सिंहगड चढून गेलो. किल्लेदाराला सावध केले. त्याची मानसिकता जाणून घेतली. त्याच्याकडून आणाभाका झाल्या. किल्लेदार कुठल्या तरी परिस्थितीत लढून किंवा फंद फितुरीने किल्ला ह्या जन्मी तरी शास्तखानाच्या हाती लागू देणार नाही याची खात्री करूनच आम्ही राजाला भेटायला आलो. किल्लेदाराने बोलल्याप्रमाणे करून दाखवले. गडावर शास्तखानाचे भेटायला आलेले लोक त्याने कापून काढले. त्यातले एकाला शास्तखानाकडे परत पाठवले. फंद फितुरीसाठी पुन्हा जर कोणी गड चढून आले तर त्यांना वापस न पाठवता सरळ नरकात पाठवीन असा सज्जड दम भरला. किल्लेदाराचा निरोप शास्तखानाला पोचवला. तो निरोप ऐकून शास्तखानाने सिंहगडाचा नाद सोडला. एकंदर महाराजांच्या शास्तखानाचा दबाव जाणवत होता. शास्तखानाच्या वरवंट्याखाली स्वराज्य रगडले जात आहे यातून प्रजेला दिलासा देण्याची गरज होती. शास्तखानाच्या त्या संकटातून कसे बाहेर पडावे याचाच विचार राजे रात्रंदिवस करत होते. शत्रूला कमजोर समजण्याइतके राजे भाबडे नव्हते आणि तेही शास्तखानाला तर मुळीच नाही. ज्या शास्तखानाला त्याच्या प्रदेशात प्रति औरंगजेब म्हणून ओळखले जात होते तो शास्ताखान काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. सपाटीच्या युद्धात त्याने मोठमोठ्या मातब्बराला पाणी पाजले होते. इतकेच काय, जगात अजिंक्य समजल्या जाणाऱ्या इंग्रजांची गलबते चिलीच्या युद्धात त्याने पाण्यात बुडवले होते. बंगालमध्ये केलेल्या त्याच्या उत्तम प्रशासनाला तिथले लोक रामराज्याची उपमा देत होते. त्याचे ते प्रशासन पाहून शहाजहानने त्याला शास्ता हा किताब दिला होता. वैयक्तिक तलवार चालवण्यात सुद्धा त्याचा कोणी हात धरू शकत नव्हते. अत्यंत दूरवरून बंदुकीचे शिकार टिपण्यात तो अतिशय वाकबगार होता. त्यात त्याची रोजची चाललेली लुटमार, जाळपोळ आणि रयतेला यातून होणाऱ्या त्रासाने रयत त्रस्त होऊन गेली होती. खान पुण्यात तळ ठोकून बसलेल्या असल्यामुळे राजांना दुसरी कुठलीही मोठी मोहीम उघडता येत नव्हती. एकूणच सर्व हालचालींना खीळ बसल्याने स्वराज्य गुदमरल्यासारखे झाले होते. यातून पार कसे पडावे हे राजेच काय ते ठरवतील असा विचार करून माझ्यासहित सर्वजण राजांच्या आदेशाची वाट बघत होते. त्या दिवशी राजांचे बोलणे झाले. खलबत खान्यात खल सुरू झाला.
नाईक, खान काही करत नाही आणि जातही नाही, परंतु आपल्याला असे बसून चालणार नाही. खान म्हणजे आपल्या स्वराज्याच्या दौडत्या रथाला लागलेली खीळ आहे. ती खीळ काढल्याशिवाय हा रथ पुढे जाणार नाही. राजाने त्याच्या मनातली सल बोलून दाखवली. काय आदेश आहे राजे? खानाचे काहीतरी करावे यासाठी मी सुद्धा आसुसलो होतो. त्यासाठी काही करायला तयार होतो. फक्त वाट बघत होतो ती राजेंच्या आदेशाची. आदेश तुम्हाला नाही बहिर्जी, आम्ही स्वतःला द्यायचा म्हणतोय. आम्ही स्वतःच लाल महालात घुसून शास्तखानाला मारावा असा विचार करतोय. काय? अचानक अंगावर पाल पडावी तसा मी दचकलो. का का घाबरलात? राजांनी मलाच प्रश्न विचारला. हो राजे, घाबरलो, पण ते तुमच्यासाठी. तुम्ही स्वतः जाणार, मग आम्ही इथे बसून काय करणार? मी कळवळून बोललो. बहिर्जी, आता आम्ही ठरवले आहे, इथून पुढच्या मोहिमेचे नेतृत्व आम्ही स्वतः करणार. पन्हाळ्यावरून सुटून येताना आम्ही शिवाला आमच्या जागी सिद्धीच्या गोठात पाठवले. बाजींना मागे सोडून आम्ही पुढे आलो. आमच्या एका जीवापायी एकाच दिवशी आमच्या जीवाभावाचे इतके जीव कुर्बान झाले. आम्हाला आमच्या मरणाची भीती आहेच, कारण त्याहून अधिक आम्हाला स्वराज्याची काळजी आहे. परंतु यावेळी आई भवानीच्या आशीर्वादाने आम्ही त्यातून तरून जाऊ असा विश्वाससुद्धा आहे. याशिवाय शास्ता खान आमच्या बालपणीच्या संस्कार क्षेत्रात ठाण मांडून बसलाय लाल महालात. राजांना धारातीर्थी पडलेल्या आपल्या जिवलग मावळ्यांना विसरता येत नव्हते. ते कोणालाच विसरता येणार नव्हते, इतिहासाला सुद्धा. राजे, परंतु शास्त्रखानाने लाल महालात त्यांच्या वास्तव्यानुरूप खूप बदल केले आहेत. येण्या जाण्याच्या वाटा बदलल्या आहेत. भीती तोडून दरवाजे तयार केले आहेत, असे सावित्रीकडून ऐकायला मिळाले. लाल महाल पूर्वीच लाल महाल राहिलेला नाही. मी राजांना सावध करण्याचा प्रयत्न करीत होतो. बहिर्जी, त्यासाठीच तर आम्ही तुम्हाला बोलवले आहे. अवघड आणि जीव घेण्या मोहिमेमधून इतर कोणालाही सवलत मिळू शकेल, पण तुम्हाला त्यातून मुक्तता नाही. त्याबद्दल मात्र आम्हाला माफ करा. आमचा विचार सत्य स्वरूपात उभा करायचा असतो तेव्हा तुम्हालाच त्याची पायाभरणी करायची असते. राजे, हा माझा सन्मान आहे. लाल महाल शास्तखानाचा संपूर्ण तळ, आत जाण्याचा आणि बाहेर येण्याच्या सर्व वाटा याची खडानखडा माहिती घेतल्याशिवाय मी कोणालाच आत जाऊ देणार नाही. तुम्हाला तर नाहीच नाही. तुम्ही ठरवलं आहे आत जायचे तर मी काय कोणीच तुम्हाला अडवू शकणार नाही. फक्त माझी एक मागणी तेवढी पूर्ण करा. मला थोडीशी मुदत द्या आणि लाल महालात शिरण्याची परवानगी द्या. लाल महालात तुम्हाला घुसण्याची आणि मनीचे प्रयोजन फत्ते करून बाहेर येण्याची वाट बघून द्या. मग तुम्हीच या.
मी राजांची परवानगी मिळवण्याची कोशिश करत होतो. बहिर्जी, तुमच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा होती. आमच्या आधी संकटाच्या दारात प्रत्येक वेळी तुम्ही उभे राहता, आमचा मार्ग सुखरूप आणि निर्धोक करता. यासाठी तुम्हाला जीवाचा खेळ करावा लागतो. दरवेळी तुम्ही तो खेळ जिंकता. आई भवानीने कमालीची हुशारी आणि कलाकारी तुमच्या अंगी भरली आहे. आम्हालाही तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे. तरीही तुम्ही मोहिमेवर गेलात की प्रेमापोटी आमचा जीव मात्र टांगणीला लागतो. म्हणून याद राखा, आमचा जीव तुमच्यात आहे. तुम्ही मोठे सोंग करता, जीवाशी खेळ करता, अफजल खानासारख्या शत्रूला मिठीत मारून येता, पण या सर्वोत आमचा जीव टांगणीला लागतो याचाही विचार करीत जा. राजांना प्रत्येकाच्या जीवाची पर्वा होती. मला ते चांगले माहीत होते. त्यांच्या त्या काळजीचे माझ्याकडे उत्तर नव्हते. मी फक्त हसून, काळजी नसावी राजे, तुमच्या आणि आऊसाहेबांच्या आशीर्वादाने मी सुखरूप राहील, असं म्हणत मी राजांना मुजरा केला. राजाने माझ्या हातांना धरत वर उठून मला मिठी मारली. नाईक, आमच्या प्रत्येक जन्माचे फळ म्हणून आम्हाला तुमच्यासारखा मित्र मिळाला असेच आम्ही समजतो. राजांचे ते प्रेम, ती मिठी, यासाठीच तर मी माझी सगळी जिंदगी त्यांच्या पायावर वाहिली होती. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.